दोस्ताना तोड़े से ना टूटेगा ये दोस्ताना, दोस्ताना।
कृष्णा कृष्णा भाऊ बेकार व्हिडिओ काढले, बेकार व्हिडिओ.
वेगचू पगली मतार लारनी ऐ मारो साथ आखी वरन तो न जा दे करी दे करी दे करी.
मी काय म्हणतोय बाबू.
आय राणी तुला मैं प्यार करसू, अरे darling I love you.
Comedy star, comedy star Krishna भाऊ.
रील्स काढून व्हिडिओ सजवतो, सारा सोशल मीडिया गाजवतो.
साईडला ना उतरला इथं. इसे बोलते मॅक्झिन. निकला खट्टा. तर गाईज, आम्ही आलो आता रंधा फॉलला. तर बघा रंधा फॉल कसा आहे. पहिल्यांदा आलोय.
पहिल्यांदा आलोय. तर बघा आता तुम्हाला मी थोडासा नजारा दाखवतो.
नजारा कोणता माहितीये का? हा नजारा नाही, तो दुसरा नजारा, तो वरती गेला.
बघा. बघा इथं वरती जाऊन आम्ही फोटो काढणार आहे थोड्याच वेळात. आता आलोय गाईज बघा इकडं
तिथे एक
काहीच काहीच नाही इकडं, नुसतं पाणी.
पाणी लय पाणी. आता आता आम्ही इकडं फोटो काढायला जाणार आहे. हा एक बघा लगेच तिकडे गेलाय पाय धुवाया.
विनोद विनोद करून दे.
गाईज कोणी येईल नसेल तर येऊन झाले भारी पाहायला. मी आलोय, तुम्ही पण या.
मी नाही येत, मी नाही येत.
खाली पाय देशील. डीजे का काय हा?
रविराज माहित नाही का तुला?
नाही ना. हा
इकडे जरा.
हा म्हणतो चला की इकडे जरा.
केकडे भेटतील का याच्यात? असतील का?
मासा आहे म्हणजे
हे आंघोळ करायला भारी होते.
बाईला
गाईज आता आम्ही उन्हात चाललोय फोटो काढायला. इथे गाडी लय भारी आली, मी मागास पाहिली होती.
ते बदक
आर वन फाय इथून का?
रावल्याला आवडते बगळे. राहुल राहुलला आवडतो बगळा.
इकडे तर मकर गाडी कॅडबऱ्या बिडबऱ्या.
बाहेर काढला. देऊ का पेढे मारून?
नाही नाही नका तिकून आले येऊ थांबा.
बाबाचे पेढे दाखवून दे ना.
पेढे
कितीला आहे पेढे?
गाईज नजारा बघा किती भारी. हा इथं मंदिर आहे.
मंदिर आहे.
मी गाईज आता फोटो काढायला आलोय.
फोटो काढ ना आता.
तर आता बघा इथं
खाली
नको नाही.
बिम बम डिगी डिगी बम.
हे काढ ना फोटो.
गाईज नजारा लय भारी फोटो काढाय, पण काय सगळं जुना होऊन जायला इथं,
इथून जर फोन पडला तर नजारा भारी होईल.
फोटो काढ,
जुना होऊन जायला इथं.
फोटो काढ.
पुढे चाल ना का इडच?
तुला माहिती आहे का?
हा
तुला माहिती आहे का कोणत्या कोणत्या पिक्चरची शूटिंग झाली होती इथं?
आहे ना भरपूर विचारांचे जान
जान त्या त्या तिकडं कुठं पाणी पाडतात तिथला सीन ना.
इथं खाली
इडला आहे त्या
हा इथला आहे का?
तो डायरेक्ट दोरी ना तिकडे गेला ना.
तर आता आम्ही फोटो काढू राहिलोय.
तो पूल बनवला होता.
तर भेटू थोड्या वेळ ना, तोपर्यंत बाय बाय.
हो घे आता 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 घे ना जरा.
गाईज नजारा बघा.
वेगचू पगली मग तार लारनी ऐ मारो साथ आखी वरन तो न जादे करी दे करी दे करी.
गाईज लय गर्दी इकडे बघा, चल येईल होती
माझा काढ ना फोटो.
थोडासा.
हा काढ थोडासा ना.
गाईज आता थोडे फोटो काढले आम्ही, थोडे फोटो काढले. तर आता आम्ही ना चालू तिकडे फोटो काढाया इकडे पुढं. पण काय तिकडचा मागचा सगळा काळा दिसू राहिला इथून. तिथून भारी दिसत होता ना, आपण भारी दिसू फक्त आता.
तू ये
गाईज आता इथं आम्ही फोटो काढतो थोडेसे, मग फोटो काढायला गेलो का मग ब्लॉग बंद होते नाही का.
मी याच्यावर बसतो.
तर आता इथं थोडे फोटो काढतो. आता या साईडनं जायचं का?
इकडे चाल ना, इकडे इकडे जायचंय रावले, इकडे जायचंय.
इकडं चाल इकडं. गाईज इकडचा नजारा लय भारी तुम्हाला दाखवतो आता. तुम्ही लक्ष देऊन नीट पा फक्त, पूर्ण ब्लॉग पूर्ण ब्लॉग पा फक्त लक्ष देऊन चांगला.
हा पिक्चर मधला सीन आहे, जान पिक्चर मधला सीन आहे. आणि मी काय म्हणतोय,
आम्ही फोटो काढले इथं थोडेसे, हे बघा.
हा
हाय म्हण हाय म्हण.
हाय बाय
हा गाईज तुम्हाला वडी दाखवतो, इथं बघा वडी आमचीच ही, पण आता आम्ही येते नाही इकडं नाही का.
वडील दाखव दुसरं नको दाखव.
हा म्हणा.
गाईज इकडचा नजारा लय भारी तुम्हाला दाखवतो आता. तुम्ही लक्ष देऊन नीट पा फक्त, पूर्ण ब्लॉग पूर्ण ब्लॉग पा फक्त लक्ष देऊन चांगला.
हा पिक्चर मधला सीन आहे, जान पिक्चर मधला सीन आहे. आणि मी काय म्हणतोय बाबू
हा
आय राणी तुला मैं प्यार करसू, अर darling I love you.
Jaan picture नाही का इथं सीन व्हायले तर सीन इथं व्हायले जान पिक्चर मधला.
बाबू
तर तुम्हाला दाखवतो गाईज इकडे एक कपल जायले बघा,
लगात कारण
तुम्हाला कपल दाखवतो.
मगाशी तो सीन पाहिला होता का? कोणत्या शूटिंग झाली होती काय जान तो माणूस नाही का इकडनं तिकडं लटकत गेला होता,
झाले बोटिंगला
हा दोरी बांधेल होती.
याच्यावरूनच कळत आहे माणूस मुलीसाठी कुठं पण जाऊ शकतोय ना,
पावडर माहिती पोरीन आणि ते याच्यात आणि ते रुमालामध्ये घालून.
हा
ए राहुल इकडे गिरे याचा ब्लॉग काय म्हणत
किती धबधबे पार करू शकतो.
हा तो कावळा,
पावडर लपून आणि तो याच्यामध्ये कशात रुमालामध्ये.
हाच तो कावळा बघा इकडं वडी वडी बघा गाईज, गाईज वडी बघा गाईज. इकडं पाणी येतं इकडनं आणि असं तिकडं जातंय. आणि इकडं आता ते लोक चालेत वडीत बसाय, आम्ही गेलो असतो पण आता पैसेच नाही.
तिकडचं आहे का
तर आता थोडे फोटो काढतो. वडी चालू झाली बघा.
आमचा मित्र हाय कालू.
कौवा हाय कौवा.
गाईज कावळ्याला नाही नेलं, जाऊ दे जोऱ्यात. चायला दोन तीनच माणसं तरी गेल्यात घेऊन. गाईज होडी,
शंभर रुपये तिकीट एका एका वडीत पाच जण लय झाले, पाच
गाईज शंभर रुपये तिकीट, काय विषय नाही.
दिवसातून त्यांना दोन जण जरी भेटले तरी रोज सुटत आहे.
हे चला तिकडे जाऊ, फोटो काढायच्या तिथेच भारी
चला.
आहे. तिकडच्या याच्यावर भारी होता रे.
हाय गाईस, मी याला लटकू शकतोय का?
दोन तास बोटिंग मिळेल, दर्शन शंभर रुपये डायरेक्ट दोन तास. चार वाजले आता, चला पटकन आता इकडे फोटो काढून
चला फोटो काढून लवकर जाऊ.
मध्ये चाल मंदिरात फोटो काढून चला पटकन. दगडांवरून घेऊन चाले काय आम्हाला. चल
ए मध्ये चला ना पाया पडाय.
पाया पडून लगेच जाऊ चला.
तिकडे समोरून चाललाय
काय नाही आवर
गाईज आम्ही चाललोय आता पाया पडायला चाललोय आम्ही.
किती पेशंट होय का?
आम्ही पाया पडायला चाललोय आता.
जय घोरपडा.
काय
अरे घोरपडा आहे तो मंदिर आहे.
दुसरी कुठे याच आहे एवढा.
नाही नाही इकडे हा आणि एका इकडे खाली मंदिर आहे.
बरं पडत येईल मला
मी घंटा वाजत राहुल इकडे कर ना. हाय
अग अंबे जगदंबे तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी धन.
तर गाईज आता देवीचं दर्शन झालं. आता आम्ही जाणार आहे इथून कळसुबाई जाणार आहे. <laughs> देव का काही सांगून.
चार वाजता म्हणा.
चार वाजले आता. आता आम्ही कळसुबाई जाणार आहे संध्याकाळी आठ नऊ वाजेपर्यंत.
नाही उद्या सकाळच्या उद्या सकाळी चार वाजता खाली येणार आहे.
हा तिथं मुक्कामी आज आमच्या आला. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि खूप लाईक द्या, कमेंट करा आणि खूप प्रेम करा नाही का.
वरती टेंट उभा केलाय. हा प्रेम करा आणि लव यू पण बोला.
हा हा लव यू पण बोला. पण आमच्याकडे पैसेच नाही, नाही तर घेतलेच असते आता. पण बाबा जाऊ दे, पुढच्या वेळेस आलो का घेऊ.
आयला
हा हा काढू ना.
तुला एक फोटो काढायचा
डीजे पशी का? अरे पाय
कोणाचे असं फोटो काढायचा त्याचा पन्नास रुपये.
चाल ना इथं.
इकडून पुढून काढ ना, पुढून
हा तर गाईज आता आम्ही इथं फोटो काढणार या गाडीपाशी. फोटो काढून झाले आता आमचे सगळ्यांचे. आता आम्ही निघालोय.
हवे मध्ये काढतो ना एखाद्या.
तर आता आता आम्ही जाणार आहे इथून, गाडीकडे चाललोय आम्ही. गाडी आहे इथं लावल्या या इथं बघा, हे आमचे डुकपा.
आता ना हवे मध्ये जाऊन थांबतो
आता आम्ही इथं वर हायवे, आता हायवे न जाणार आहे.
थांब.
आमच्या हत्यारा नाही नेले. हाय हाय
हे एका तर गायब आहे.
हाय हाय
अरे मोटर आहे म्हणला असं काय खाली हादरा बसू राहिलं बा.
म्हणजे
हत्यारा बा नुसता राडा.
तू मध्ये बस र.
नाही नाही मी मध्ये राहतो ना.
तर हा आमचा विनोद आहे, राहुलने त्याला शूटर सांभाळायला आणलाय.
हा हे बघा, हे दोघाले हवा करीत आहे.
मग आडवी नको ना तिकडे लागल तिकडे मध्ये
लागू दे, लागू दे, लागू दे. इथं हळू जिरे काढा.
हा जाऊ दे. गाईज इथं गेट होता नाही का, त्याच्यामुळे आम्ही थोडा हळू जातो. तर बघा आता आम्ही निघालो इथून.
नाही तर आम्ही डायरेक्ट फटाड गेलो असतो.
तर आता एकदम हवा जाणार आहे. माझ्या ड्रायव्हर आहे आमचा, लय बेकार रायडर आहे.
नाही रे भाऊ, पडलो होतो मी.
भेंडीचा काय विषय
का आता
भेंडी हाय गाईज,
हाय गाईज, गाडी आले. गाईज आता हायवे सुरू झाला आमचा. आता ब्लॉग मध्ये नुसता राडा.
आता भेटू घरी गेलो.
डुबचा लुक लय भारी दिसतोय अरे.
K T motorbike, bike, weight on body light, light. Frame got boys on left, left, frame got men on right. It's a dolly dead in sight when I pass you. R I P the kid, man, it's past due. I'm on these six again. Set my belly up when, baby, I'm already dead. Forward to keep bringing friends. Ooh, something light for you.
तेरा दिल मेरा ठिकाना, मेरा दिल तेरा ठिकाना, दोस्ताना। तोड़े से ना टूटेगा ये दोस्ताना, दोस्ताना। तोड़े से ना टूटेगा ये दोस्ताना।
त्याचा कार्यक्रम
मला कोण तरी
येरी येरी कार्यक्रम होता. गोळी लागत
काय तुझ्या कोकण नाही का
पोकळाच सगळा.
मग त्या काय दिसत नाही.
त्या तोटा टाकला का तो नाही वाजला तर खालून काढायला जागा ठेवली.
मग तो पडला ना खाली, त्यात काय नाही
त्याच्यात कागदा घालेले होते आम्ही,
काहीच नाही ना, कागदा घालेली होती त्याच्यामध्ये.
मला हे आणि मग त्या काय ना काढायचं आता काडी घालून
मग लागली होती इड गोळी.
याच्या लागले होते ना, चटकला होता.
टाकला उडाला होता इकडं. मग व्हिडिओ व्हिडिओ
कामच काय दुसरा व्हिडिओ काढित
नाही आज आज नाही काय
आज नाही काढल्या का?
आज रोज काढितोय
पण रोजच्या एवढे दिवस तीस तीस दिवस राहते महिन्यातले.
रोजची एक व्हिडिओ राहते.
कॅमेरामॅन कोण राहते तुमचं?
कोणी बी ज्याचा रोल संपला त्याला कॅमेरा धरायचा.
भारी.
त्या पोराचे काय इज्जत गाली तर काय
आयला ते मला अरे तो किसनाची बाबा जास्त आवडत.
अरे नाही नाही, तो ऍक्टिंग मधला मेन माणूस आहे आणि तो चांगला ईश्वर पेढे का हाय काय बाहेर
हा, किसनाचा मला ना आवाज लय आवडत.
हा
कुठं रे ती म्हणते ते नको सोनू, ती म्हणते नको.
या इकडे फोटो काढूया ना.
पाय का फाटा का सुतळी पाहू नाही गोष्ट
मध्ये आपल्याला हात राहू टाकेल.
या खालचीच घालायला लागेल. अरे पण मग जायचा मरून त्या सुतळी भाऊ
ते तिकडे उडाली होती ना बाहेर.
तुम्ही बनवलेला सुतळे बामच्या एवढ्या व्हिडिओ.
इकडे.
मला काय काम पडत बोले फोन काढ, आयफोन मध्ये काढ ना, मस्त काढ असा.
फोटो काढ ना आहे. काढ ना तो व्हिडिओ काढ.
हा घे लोकेशन कुठले तिकडे
ते का तिकडे वर जातो ना का?
याच मोबाईल मध्ये काढते का?
त्याच्यातच
भारी आहे.
कृष्णाला कृष्णा भाऊ.
बेकार व्हिडिओ काढले, बेकार व्हिडिओ.
अशा पाहिजे व्हिडिओ.
अच्छा कृष्णा टेन्शन नाही, गावात राहतो इकडे इकडे ह्या इकडे गावातच राहतोय मी, तसा झोपाय तिकडेच राहतो दिवसभर इकडे हिंडतो या इकडे तांबाटा लायला खाली.
घर कुठे घर कुठे? गा हा का?
तुम्हाला तांबाटा खायला नका खाऊ पावसात ना. आता कशी बी चांगली लाईनीवर लागलाय
हा.
वाढू राहू दे थोडे व्हिडिओ कशा ना कशा काढतच राहायचे मग.
माझा नातू. नाही नाही आम्ही नाही सोडते आता कामच काय दुसरा हे म्हणजे एक तरी व्हिडिओ होते बा दिवसातून कशी तरी कोणाला येऊन बळाच कोणाला बी चाल बाबा तू कर काय कर.
गाजला गाजल्या हे गणप्याला काही काम नाही म्हणजे म्हणत असतील.
त्या सुरुवातीला होता तसा, आता नाही, आता बळाच म्हणतात मला की
आता नाही, आता उलट बळाच येतात
हा,
हा आता सुरुवातीला सगळी म्हणायची तशी, पण आता म्हणतात मला व्हिडिओ.
म्हणतात भाऊ चालला व्हिडिओ काढू चालला.
जेवला का नाना? लगीन बिगीन कर काय तरी.
ट्रॅक्टर कोणता हाच होता का? हाय गाईस, तर बघा आमचे comedy star comedy star Krishna भाऊ.
रील्स काढून व्हिडिओ सजवतो, सारा सोशल मीडिया गाजवतो.
हाय गाईज, तरी आमचे रील स्टार भेटले, कॉमेडी रील स्टार. जय हा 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 हा.
मित्रांनो, भावाने मला बंदूक आणली स्पेशल. मी म्हणजे नेमकी आर्मी कामाला लावलं नाही का, बंदूक बिंदूक दिले भावना मला, लय भारी वाटलं नाही बंदूक आणल्याबद्दल मला धन्यवाद.
आर्मी बिर्मी काय नाही, याला बारिस्टा मध्ये घातलाय.
मग
तर गाईज, भाऊंचे फुल सबस्क्रायबर आहेत युट्यूबला, तर भाऊला सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा.
हा.
हो, काढायचे का व्हिडिओ रील्स काढायची का लगेच?
मागे.
नाही लगेच.
करायचा नाही कुणी नाद, नाही चालायची दादागिरी. ए तू भारी, तू भारी, तू भारी दादा, तू भारी तुझ्या घरी.